परंतु समजा माझ्या बायकोनी जर इच्छा व्यक्त केली आणि ती जर उमेदवार म्हणून उभी राहिली तर सकाळी चहा आम्ही एकत्र घेऊ नवरा बायको असल्यामुळे, पण तिच्या प्रचाराला मी जाणार नाही, मी माझ्या शिवसेनेच्या नेत्याच्या प्रचाराला जाणार. आणि त्यामुळे बायकोच्या प्रचाराला जर ती राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभी राहिली तर मी जाणार नाही, तर धनंजय महाडिकांच्या प्रचाराला मी जाण्याचा काही मुद्दाच नाही. दोस्ती असते ती एका स्टेजपर्यंत असते. दोस्ती खातर आम्ही हे म्हणत होतो की तुम्ही शिवसेनेतच या, आम्ही संजय दादांना समजवतो, भारतीय जनता पार्टी शिवसेनेकडे सरकार आहे, खूप गोष्टी अशा आहेत की ज्या संजय दादांना आपल्याला तेवढं तोलामोलाचं काही देता येईल. तुम्ही शिवसेनेचे उमेदवार झाला असता तर आम्ही मित्र संजय दादांपेक्षा धनंजय महाडिक जास्त असल्यामुळे अधिक जोराने काम केलं असतं. पण आता उमेदवार शिवसेना बीजेपीचे आहे संजय दादा मंडलिक, आणि त्यामुळे मैत्री वगैरे बाजूला, युती धर्म महत्वाचा, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी ताकदीने संजय दादांच्या मागे उभा राहणार आहे. आणि ह्या कोल्हापूरमधून शिवसेनेचा खासदार व्हावा हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न. सातत्याने अनेक वेळा त्यांनी अनेक प्रयोग केले, कधी विक्रमसिंह घाटगेंना उभे केलं, कधी रमेश देवना उभे केलं, प्रत्येक वेळेला थोडक्यात उंचावणी मिळालेली आहे. म्हणजे अगदी ज्या वेळेला जनता पार्टीचं सरकार आलं, अख्ख्या देशामध्ये इंदिरा गांधी पण आली, पण इथे सुद्धा आपल्याला विरोधी पक्षांचा खासदार विजयी करता आला नाही. अशी ही सलग काँग्रेसची परंपरा आहे की मोडीत काढण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळे संजय दादा मंडलिकांच्या रूपाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असल्यामुळे आपल्याला कोणालाही आपले मित्र, आपले नातेवाईक, आपला गट, आपले तट असे सगळे विषय संपवून आपल्याला ह्या विजयासाठी उतरायचं आहे. या राजकारणाबद्दल बोललं नाही तर विषय सुरू होत नाही, म्हणून मी अजून 2 मिनिटं बोलेन. आणि माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनीच आता धनंजय महाडिक काय आहे आणि मुश्रीफ काय आहे उल्लेख सुद्धा करू नका भाषणामध्ये. विकास काय केला भारतीय जनता पार्टीने, शिवसेनेने, मोदीने काय केलं, सीमेवर काय चाललेलं आहे, महिलांसाठी मोदीने काय केलं, तरुणांसाठी काय केलं, यावरही निवडणूक घेऊन जाऊया. मला तर असं वाटतं की निवडणूक ही फक्त औपचारिकता राहिलेली आहे.
बंटी पाटलांनी असं म्हटलं की मी महाडिकांना मदत करणार, बरोबर ना? ही सीट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न म्हणून, मोदींना पंतप्रधान करायचंय म्हणून ही आपल्याला काही करून विजयी केली पाहिजे. तिघांनी एकत्र काम केलं पाहिजे. कोणी विधानसभा लढवायची, कोणी विधान परिषदेत जायचं नंतर ठरवू. परंतु मला असं वाटतं की आता लोकसभा जिंकण्यासाठी हातात हात घालून तुम्हीच म्हणालात मला की तिघे एकत्र आले 80% म्हणाले, हे कोणतरी 90% म्हणाले, तिघे एकत्र आले तर किमान 70% मतं होतात. 70% मत म्हणजे मग 90,000चा लीड कुठे तुटायचा? लहान मुलाला गणित विचारायला हरकत नाही की 90,000 लीड घेऊन हे चालले चालले चालले, इक्वल इक्वल, 10,000 गारगोटीला थोडे जास्त, कोल्हापूरला इक्वल धरा, दक्षिणला इक्वल धरा, करवीला इक्वल धरा, 1 लाखाच्या मताधिक्याने संजय मंडलिक विजय होतील. पहिला सत्कार मुरगुडला करावा लागेल, त्याचं ग्राउंड आतापासून शोधा, हे चालणार नाही. काय लोकांचे हाल चालले आहेत, पार उन्हात उभे आहेत. तर पहिला सत्कार मुरगुडला होईल, त्याचं ग्राउंड शोधून ठेवा, हे सांगायला आलो मी. ग्राउंड.